हॅलो मैत्रिणींनो, स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवर. उन्हाळा वाळवण प्रकारामध्ये आज बनवूयात आपण साबुदाणा बटाट्याचे छान क्रिस्पी असे पापड. तर मी इथे अर्धा किलो साबुदाणा रात्रभर भिजत घातलेला आहे आणि भिजत घालण्यासाठी मी कोमट पाण्याचा वापर केलेला आहे आणि बघू शकता किती मस्त फुललेला आहे तो. अशा प्रकारे आपण साबुदाणा व्यवस्थित मुरला असला की अगदी सहजरित्या हाताने दबला जाऊ शकतो बघा. तर इथे मी एका मोठ्या पातेल्यामध्ये 2 लोटे पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि तोपर्यंत 8 ते 10 हिरवी मिरची घ्यायची आहे, ती व्यवस्थित कुटून घ्यायची आहे खलबत्त्यामध्ये. तुम्हाला चिली फ्लेक्स आवडत असेल तर तुम्ही चिली फ्लेक्ससुद्धा टाकू शकता. आणि त्यानंतर 2 टेबलस्पून नमक ॲड करायचं आहे. सुरुवातीला मी 2च टेबलस्पून नमक ॲड केलेलं आहे, कारण नमक जर जास्त झालं तर काढता येत नाही. पातळ पापड असल्यामुळे आपल्याला त्यात आणखी नमक जर वाटल्यास आपण ॲड करू शकतो. इथे मी 4 मीडियम बटाटे घेतलेले आहे, त्यांना व्यवस्थित चिलून घ्यायचे आहेत. आणि जोपर्यंत बटाटे चिलून घेते आहे तोपर्यंत बघू शकता इकडे पाणीसुद्धा उकळलेलं आहे. सो त्यामध्ये साबुदाणा ॲड करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये जी मिरची आपण कुटून ठेवलेली होती तीसुद्धा टाकून घ्यायची आहे. आणि जोपर्यंत साबुदाणा उकळतोय तोपर्यंत बटाटे किसून घ्यायचे आहे. सर्व बटाटे व्यवस्थित किसून झाले की 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, कारण बटाट्यांमध्ये भरपूर प्रमाणामध्ये स्टार्च असतो. सो इथे मी 3 ते 4 पाण्याने व्यवस्थित धुवून घेतलेले आहे बटाटे, बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर ते असे सफेद दिसायला लागतात आणि धुवून झाले की चाळणीवर काढून घ्यायचे आहे. आणि इकडे आपला साबुदाणासुद्धा शिजून झालेला आहे. सो त्यामध्ये बटाटे टाकून घ्यायचे आहे आणि बटाटे टाकून झाले की कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तुम्हाला जर आवडत नसेल कोथिंबीर तर तुम्ही स्किप करू शकता. हे पापड ऑइल फ्री असल्यामुळे तुम्ही वर्ष 2 वर्ष स्टोअर करून ठेवू शकता. आणि 1 ते 1.5 टेबलस्पून क्युमिन सीड ॲड करायचे आहे, म्हणजे जिरं ॲड करायचं आहे. आणि कोथिंबीर टाकल्यानंतर आणि बटाटे टाकल्यानंतर 5 ते 7 मिनिट आणखी उकळून घ्यायचं आहे आपल्याला साबुदाण्याला. बघा इथे मला थोडं नमक कमी वाटलं होतं, सो मी आणखी 1 टेबलस्पून नमक ॲड केलेलं आहे. आणि बघा आपला साबुदाणा शिजून अगदी रेडी झालेला आहे. तर मस्त उन्हामध्ये एक पॉलिथीन अंथरायची आणि त्यावरती एका पळीने गोल गोल असे सगळे पापड तयार करून घ्यायचे आहे.
तर इथे मी सगळे पापड रेडी करून घेते आहे. तोपर्यंत तुम्ही माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. तर बघू शकता मैत्रिणींनो, सगळे पापड रेडी झालेले आहे. 2 ते 3 दिवस उन्हात छान सुकवून घ्यायचे आहेत आणि सुकल्यानंतर ते काही अशा प्रकारे दिसतात. आणि मी तुम्हाला तळूनसुद्धा दाखवते आहे. अगदी क्रिस्पी आणि टेस्टी हे पापड बनतात. उपवासासाठी किंवा कुठला सण त्योहार असला तर तुम्ही तळून खाऊ शकता. तर दुप्पट तिप्पट फुलून तयार होतो हा पापड. तर इथे मी 4 ते 5 पापड तळून दाखवते आहे. बघा किती छान दिसत आहे. आलूसुद्धा मस्त, आलूचे जे लच्छे आपण त्यात टाकले होते ते सुद्धा एकदम पापडांमध्ये दिसतात सफेद सफेद. तर अशा प्रकारे अगदी सहजरित्या हाताने तोडला की तुटला जाऊ शकतो.